आता या क्षणाची एक मोठी बातमी आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गळ्यात भावी मुख्यमंत्री अशा नावाची वीणा घालण्यात आलेली आहे. नाना पटोले पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनासाठी आले. यावेळेस काँग्रेस कार्यकर्ते आणि धवलसिंह मोहिते पाटील मित्रमंडळी यांनी आता भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असणारी वीणा नाना पटोले यांच्या गळ्यात घातली आहे. विशेष म्हणजे भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असणारी वीणा गळ्यात घेऊनच नाना पटोले यांनी विठ्ठलाचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. विधानसभा निवडणुका जवळ येत आहे, असं असताना आता नाना पटोले यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून थेट पंढरीच्या वारीत झालेला उल्लेख, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. ही दृश्य आपण बघू शकतोय. या ठिकाणी भावी मुख्यमंत्री असं लिहिलेली ही वीणा आपण पाहू शकतोय आणि ही वीणा घेऊनच यावेळेस नाना पटोले यांनी विठुरायाचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात यावरून अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे.